Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. बेशिस्त पार्किंगने नागरिक हैराण. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुनील जनरल स्टोअर्स मार्गावर वाहतूक कोंडीचा नवा अड्डा. अहमदपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते main road Sunil general stores पर्यंतचा रस्ता बेशिस्त पार्किंगमुळे वाहतूक कोंडीचा नवा हॉटस्पॉट बनला आहे. मोठ्या चारचाकी गाड्या आणि हातगाड्या सर्रास रस्त्यावर उभ्या केल्या जात असल्याने या मार्गावरून ये जा करणाऱ्या प पादचाऱ्यांना आणि वाहन चालकांना रोज अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. या समस्येकडे प्रशासन डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. हा रस्ता शहराच्या मध्यवर्ती भागातील एक महत्त्वाचा मार्ग आहे. येथे अनेक दुकाने आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने आहेत. मात्र खरेदीसाठी येणारे लोक आपली वाहने बेजबाबदारपणे रस्त्यावरच उभी करतात. यामुळे आधीच अरुंद असलेला हा रस्ता आणखी अरुंद होतो. अनेकदा या बेशिस्त पार्किंगमुळे रुग्णवाहिका आणि इतर अत्यावश्यक सेवांच्या गाड्यांनाही पुढे जाण्यासाठी मोठी अडचण येते. हातगाड्याही रस्त्याच्या कडेला जागा अडवून उभ्या राहतात, त्यामुळे कोंडीत भर पडते. नागरिकांनी अनेकदा या संदर्भात तक्रारी केल्या आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. वाहतूक पोलीस आणि महानगरपालिका या दोघांचीही भूमिका बघ्याचीच असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. आम्ही रोज या त्रासाला सामोरे जातो. प्रशासनाला अनेकदा सांगितले, पण काहीच उपयोग झाला नाही. बेशिस्तपणे गाडी चालवणारे लोक स्वतःच्या सोयीचा विचार करतात, पण दुसऱ्यांना होणाऱ्या त्रासाची त्यांना पर्वा नाही, असे एका स्थानिक नागरिकाने सांगितले आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.